Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. MUKTAI ORGANIC FERTILIZERSच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक वेगवेगळ्या विषयावर टेक्निकल माहिती आपल्याला पुरवत असतो. त्याचबरोबर शेतीविषयक जे नवीन नवीन उपक्रम आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आपल्यासमोर आपल्यासमवेत असेच एक नवीन कंपनी आपण घेऊन आलेलो आहे की ज्या कंपनीचं नाव चिपको कंपनी म्हणून आहे आणि गायकवाड साहेब आपल्या बरोबर आहेत की जे आपल्याला या कंपनीचे विविध उत्पादने आणि त्याची खासियत आपल्याला या माध्यमातून सांगतील. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, चिपको हे नाव म्हणजे तुम्ही कसं हे केलं?
आता चिपकूची जर सुरुवात तुम्हाला सांगायची झाली तर मी एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. माझं तसं शिक्षण मेकॅनिकलमध्ये झालेलं आणि एक दिवस माझी आई म्हटली की अरे शेतामध्ये चिलटं खूप झालेली आहेत आणि त्या चिलटांसाठी पकडण्यासाठी मला एक काम कर, बल्बच्या खाली जो आपण तो कागद लावायचो त्याला बुडवून तसा एक पिवळा कागद देऊन ग्रीस लावून दे त्याला.
बरोबर, हां, बरोबर. बरोबर
आणि तसं मी लावून दिलं आणि ज्यावेळेस तिने ते शेतात लावलं मग कळलं की अरे याच्यावरती बरेचसे किडे येऊन बसलेत आणि चिटकलेत.
बरोबर
मग माझ्या डोक्यात आयडिया आली की चला आपण ह्याला नाव चिपकू देऊ शकतो आणि ह्याला आपण कमर्शियल प्रोडक्ट बनवू शकतो का. तर ही आमची सुरुवात होती आणि ह्याची सुरुवात माझ्या आईपासून झाली.
बरोबर म्हणजे तुम्ही बरोबर. मग आता ह्याचं तुम्ही काय काय उत्पादन तुम्ही बनवता सध्या?
आता चिपकू मागं खरा कन्सेप्ट आमचा असा होता की नैसर्गिक कीड नियंत्रण पहिल्यांदा झाला आमचं पिवळ्या रंगाचा ट्रॅप लावल्याच्या नंतर.
बरोबर.
मग आम्ही त्याच्यात बाकी संशोधन करायला सुरुवात केली की बाबा पिवळ्या रंगाचा ट्रॅप कोणत्या किडीला आकर्षित करतो, मग निळा कोणत्या किडीला करतो.
बरोबर.
ते करताना मग लक्षात आलं की काही फेरोमोनचा पण एक प्रकार असतो की फेरोमोनच्या वासाने पण किडे आकर्षित होतात.
बरोबर बरोबर
नर आणि मादी दोघांमध्ये फरक असतो. नराला मादीच्या त्या स्मेलने जर आपण अट्रॅक्ट केलं, जो सिंथेटिक वास असतो फेरोमोनमध्ये, तर त्यांनी आम्ही ट्रॅप करू शकतो.
बरोबर
तर अशा प्रकारचे काही ट्रॅप डेव्हलप केले. नंतर लक्षात आलं की लाईटच्या भोवती किडे फिरतात, म्हणजे काय तर मग लाईटला आकर्षण करतात, म्हणजे लाईटच्या भोवती फिरणाऱ्या ह्याच्यासाठी सोलर ट्रॅप आम्ही बनवला.
बरोबर बरोबर
असे तीन प्रकार आपण ट्रॅपमध्ये देतो. त्याच्यानंतर घरातल्या माशांसाठी आम्ही मग माशांची एक सवय पाहिली की ते माशावर जाऊन बसतात आणि वासाला आकर्षित होतात गोड्याला.
बरोबर
तर मग त्याच्याप्रमाणे आम्ही काही दोऱ्या बनवल्या ज्याच्यावरती माशा जातात पोल्ट्रीमधल्या आणि वरती जाऊन बसतात आणि त्याला चिटकतात. तर थोडक्यात चिपकूचा कन्सेप्ट एवढाच की किडींचं नियंत्रण विदाऊट एनी केमिकल इन्सेक्टिसाइड आपण करतो.
करतो. बरं, ते पाहता पाहता आम्ही पाहतोय की तुमच्याकडे बऱ्याचशा अशा व्हरायटीज पण आहेत की ज्या म्हणजे प्रॉडक्टच्या व्यतिरिक्त तुम्ही आता मी tomato पाहतोय आजूबाजूने किंवा काकडी अशी पाहतोय की ज्या आज आपण कृषिकमध्ये आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तर आज आकर्षणाचा पॉईंट हा तुमचा मला वाटतंय भोपळा आहे, बरोबर आहे?
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तर हे काय विशेष आहे?
ह्याच्या मागचं विशेष एक होतं की शेतकऱ्यांना एकतर तंत्रज्ञान दाखवायचं आहे आपल्याला.
बरोबर
आता तंत्रज्ञान दाखवण्यासाठी त्यांना काही अशी नवीन गोष्ट दाखवणं गरजेचं आहे की ज्याच्या ज्याच्यासाठी ते लोक येतील, सोबत फोटो काढतील.
बरोबर
आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही वाण आपण इथं लावलेले आहेत ना, हे दोन दोन गोष्टी केल्यात. एक म्हणजे भोपळ्याचे आपण वीस वाण लावलेले आहेत आणि वीसच्या वीस वाण जे आहेत हे सगळे गावरान वाण आहेत. ह्याच्यामध्ये जे आपण महाराष्ट्रात पिकवतो ते भोपळे तर आहेतच, पण इंडियाच्या सगळ्या भागांमधले वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे आपण जमा केलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यामध्ये काही बंगाली प्रकारचे भोपळे आहेत. म्हणजे थोडक्यात म्हणण्याचा उद्देश असा की भोपळ्यांचे प्रकार दाखवण्याचं कारण एक होतं की आपल्याला भोपळा म्हणजे एक तर दोन तीन प्रकारचेच माहिती असतात.
बरोबर, हो, बरोबर
साधा लांब भोपळा जो आहे तो आणि दुधी भोपळा आणि काशीफळ भोपळा. तर ह्याच्यामध्ये कमीत कमी वीस प्रकार आपण दाखवलेत सोबत.
बरोबर. नाही, आम्ही पाहतोय की आम्ही ॲक्च्युली ते आमच्या मनातही उत्सुकता आहे की म्हणजे आम्ही आतमध्ये आलो की वेगवेगळेच आम्हाला म्हणजे एक मोठा दिसतोय, एक छोटा दिसतोय, एक गोल दिसतोय, हे काय कन्सेप्ट आहे?
बरोबर. ह्याचा कन्सेप्ट असा आहे की हे भोपळे गोळा करण्याचं कारण असं की शेतकरी आता फक्त दोन तीन भोपळ्यावरच फोकस करतो आणि त्याचीच लागवड करतो. पण तुम्ही एक लक्षात घ्या, दुसऱ्या राज्यातला व्यक्ती त्याच्या भागामध्ये जे काही पिकतं ते खात असतो.
बरोबर. बरोबर.
आता ती लोकं इथं आली म्हणजे समजा आता बंगाली लोक ज्यावेळेस महाराष्ट्रात येऊन राहतात त्यांना वाटतं की आम्हाला आम्ही तिकडे जो भोपळा खातो तो मिळाला पाहिजे आणि त्याला चांगली मागणी आहे.
बरोबर. तो एखादा मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे.
नुसतं ते भोपळाच नाहीत खात, तर ते भोपळ्याचा जो वेल आहे त्या वेलाला कट करून त्याची भाजी बनवून खातात.
बरोबर. हां. हो. अरे वा, अरे वा.
ह्याचा फायदा असा होतो की तो भोपळा जो शेतकरी लावणार त्याला तर त्याचं मार्केट मिळतंच मिळतं, प्लस त्या वेलाला सुद्धा मार्केट मिळतं.
बरोबर. बरोबर.
तर हा त्याच्या मागचा कन्सेप्ट होता.
म्हणजे अगदी डोक्यापर्यंत, म्हणजे आपल्या उंची एवढा भोपळा.
मोठे झाले. येस येस, तो आकर्षण म्हणून आम्ही दाखवलेला आहे.
बरोबर.
मोठ्या साईजचे भोपळे तसे हे दाखवण्यासाठी केलेत.
हां.
कवळे असताना आपण तोडू शकतो. कवळा असताना भोपळा हा चार ते पाच फुटापर्यंत चालणार आणि आपण कमर्शियल म्हणजे हॉटेल्सला वगैरे अशा ठिकाणी देऊ शकतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे घरगुती याच्यात तो जर भोपळा नेला तर कमीत कमी आठवडाभर तर तो संपणार नाही, पण हॉटेलमध्ये तेवढी क्वांटिटी लागत असेल तर तो भोपळा आपण देऊ शकतो.
तो संपणार नाही. बरोबर. बरं बरं दुसरं एक पाहिलं की आता चेरीचा जो आहे टोमॅटोचा, तर ही व्हरायटी आपण पाहतोय की एवढी उंची वगैरे वाढत नाही किंवा एवढं उत्पादन हे खूप म्हणजे वेगळं थोडं तुमचं आहे कन्सेप्ट.
हां, दिसतंय. येस येस, हे उत्पादन आता ह्याच्यामध्ये पण आपण ती तीस प्रकारचे टोमॅटोचे वाण लावलेले आहेत.
बरोबर.
तुम्ही जर पाहिलात आता व्हिडिओमध्ये आपण दाखवूयातच की वांग्यासारखा सारखा दिसणारा टोमॅटो आपण लावलेला आहे, त्याच्यानंतर काळ्या रंगाचा एक टोमॅटो लावलेला आहे, त्याच्यानंतर सफरचंदासारखा दिसणारा.
बरोबर.
हे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्या ज्या जाती आहेत ना ह्या सगळ्या नैसर्गिकरित्या बनलेल्या जाती होत्या, परंतु ह्या लुप्त होत जातात.
बरोबर. बरोबर.
लोक ह्याला कमर्शियली कधी विकत नाहीत किंवा आपण जे रेग्युलर खातो तोच टोमॅटो खातो.
बरोबर.
त्या जातींचं संरक्षण करून त्या आपण इथं दाखवण्यासाठी म्हणून लावलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की अरे टोमॅटोमध्ये पण एवढ्या प्रकारच्या जाती अवेलेबल आहेत.
बरोबर. एवढ येतात. बरं, तुम्ही हे हे सुद्धा मार्केटला विकताय जेणेकरून लोकांना डिमांड राहिले तर?
हा, हे जे याचं जे बियाणं आहे, याचं जे बियाणं आहे, आता आमचे जे पार्टनर आहेत जे बियाणं स्वतः संरक्षित करतात त्यांचा स्टॉल पलीकडच्या बाजूला आहे.
बरोबर. बरोबर.
ज्यावेळेस आपला व्हिडिओ होईल त्यावेळेस तुम्ही ते पण दाखवा की त्यांचे बियाणं सुद्धा ते लोक घेऊ शकतात.
त्यांचे. बरोबर.
तुम्हाला जर कोणत्या यातला आवडलेला जर प्रकार असेल एखादा, त्याचं बी तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता.
बरोबर. बरोबर. सर, खूप वेगळं असं एक अनोखं आहे की मी आता आम्ही पूर्ण पाहत पाहत आलो आहे. मी प्रत्येक वेळेस आपण पाहतो की बाबा नाही फुलं आहेत किंवा काय मिरची आहे, पण आज तुम्ही जे दाखवलं ना ते तर खूपच वेगळं आहे. म्हणजे प्रत्येकजण येताना म्हणजे तुम्ही तो विचारतोय ते मोठा डोक्यापर्यंत भोपळा कुठे आहे, बरोबर आहे.
भोपळा कुठे आहे? <laughs> बरोबर.
म्हणजे ते खूप चांगलं तुम्ही नियोजन लावलेलं आहे. आणि हे सगळं पाहत असताना शेतकऱ्यांना सर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये अपडेट होण्यासाठी काय माहिती देऊ शकता किंवा काय अपडेशन?
शेतकऱ्यांना जर सगळ्यात पहिलं म्हणजे अपडेट व्हायचं ना, तर मी ॲज अ कंपनी ऑनर म्हणून विचार करतो की शेतकरी म्हणजे मी पण शेतकरी कुटुंबातलाच व्यक्ती आहे. शेतकरी कुठं पिचलेला आहे तर तो फक्त उत्पादन काढतो, पण तो उत्पादन विकण्यासाठी जी काही चैन आहे पुढची त्याच्यामध्ये तो अडकतो.
अडकतो.
तर त्यांनी काय करायचं म्हणजे स्वतःच तो माल विकता येईल का अशा प्रकारचा विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपण फक्त पिकवण्याच्या मागं न लागता आपल्या एखाद्या मुलाला तुम्ही मार्केटिंग शिकवा ना, तुम्ही एम बी ए करा त्या मुलाला, तुम्ही पिकवा, तो प्रोसेसिंग करून त्याचं एम बी एमध्ये तो बरोबर एखादा प्रोडक्ट बनवून विकू शकतो.
बरोबर. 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 बरोबर.
शेतकऱ्याच्या मुलांना प्रत्येकाने शेतीच केली पाहिजे असं नाही आहे, परंतु त्या मुलांना असं शिक्षण द्या की ते विक्री विक्रीसुद्धा करू शकतात, कारण ते गुण आपल्यामध्ये उतरले पाहिजेत.
बरोबर.
आज काळाची गरज आहे.
आज काळाची गरज आहे, म्हणजे फ्युचरच्या काळाची तीच गरज आहे की तुमच्यामध्ये ते स्किल डेव्हलप करा की तुम्ही आपल्या मालाला चांगल्या प्रकारे विकू शकता. नसेल तर नसेल तर प्रोसेसिंग करा, सिक्युअर करा की तो प्रोडक्ट व्यवस्थित राहील आणि काही दिवसांनी आपण विकू शकतो.
बरोबर,
कारण शेल्फ लाईफ हाच मोठा प्रॉब्लेम आहे आता सध्या शेतीचा आणि तो आपण मला वाटतं सॉल्व्ह केला पाहिजे.
खरे, सॉल्व्ह केला पाहिजे. तर
आणि याच्यामध्ये युनिकनेस म्हणजे मा माझं म्हणणं असं आहे की आता जसं तुम्ही आमच्या स्टॉलला शोधत आले, आपल्या उत्पादनामध्ये काहीतरी युनिकनेस असावा, काहीतरी वेगळं असावं, जेणेकरून लोकांची मागणी स्वतः स्वतःहूनच मागणी हे झाली पाहिजे.
असावा जेणेकरून लोक लोकांची मागणी येईल. बरोबर.
म्हणजे बऱ्याचदा शेतकरी कुठं चुकतो मला वाटतं की ज्यावेळेस मार्केटला एखाद्या गोष्टीचा भाव असतो ना, सरसकट सगळे लोक तेच लावतात आणि त्याच्यामुळे जो भाव आलेला असतो तो सुद्धा पडतो आणि सरसकट सगळ्यांचं नुकसान होतं.
नाही, आणि एक गोष्ट मला खूप चांगली वाटली की तुम्ही लोक आकर्षित करताय, म्हणजे लोकांना मार्केट शोधावं लागतंय, तुम्ही मार्केट तुम्हाला शोधत येतंय.
हम्म हम्म फुल करतं. येस येस
आणि चिपको म्हणलं की पहिल्यांदा लोक काय चिपको काय, ते चिपको शोधत येतं या नाही, चिपकोमध्ये एक वेगळं काम आहे.
बरोबर.
हे खूप खूप चांगली माहिती सर तुम्ही दिली.
हम्म येस सर, येस, चलो.
धन्यवाद सर, धन्यवाद, Thank you.